नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाने महाराष्ट्र हादरला आहे. त्यांची निघृण हत्या करण्यात आल्यानंतर संपूर्ण राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी मोर्चे काढून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे, तर खंडणी प्रकरणातून ही हत्या झाल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे स्नेही valmik karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी Valmik Karadला अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे Valmik Karadला अटक झाल्यास धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कधीकाळी गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरगडी म्हणून काम करणारा हा valmik karad दहशत गुंडागिरीच्या जीवावर एवढा मोठा झाला की त्याच्यापुढे मुंडेही खुजे वाटू लागले. बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक कोण असावा, जिल्हाधिकारी कोण असावा हे ठरवण्यापर्यंत या वाल्मिकची मजल होती. दहशतीच्या जोरावर त्याने आपले साम्राज्य उभे केले. valmik karad हा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गड येथील गावाचा. घरी हालाकीची परिस्थिती दहावी झाल्यानंतर पुढे महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्याने परळी गाठली. वैद्यनाथ कॉलेजमध्ये असताना प्रेमविवाह केला. valmik karad परळीतून VCR भाड्याने आणून नाथरा, इंजेगाव आदी गावाच्या जत्रेत ते तिकीट घेऊन सिनेमा दाखवत असे. नंतर मिळेल ती कामे करू लागला. दरम्यानच्या गोपीनाथ मुंडे परमान कॉलनीत भाड्याने राहत होते, तेव्हा त्याचे मित्र फुलचंद कराड यांनी वाल्मिकला त्यांच्याकडे काम मिळवून दिले. घरात दूध, भाजीपाला, किराणा आणण्यापासून सगळे कामे valmik karad करू लागला. अल्पावधीतच त्याने गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास संपादन केला. वाल्मिकला परळीच्या थर्मल प्लेटमध्ये लहान सहान कंत्राटे मिळू लागली. त्यांचा आणि सहकाऱ्यांचा एक ग्रुप तयार झाला, ज्यांची परळीत एक जबर निर्माण झाली. 1993 ते 1995 दरम्यान वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली होती. गोपीनाथ मुंडेंच्या पॅनलचे 7 सदस्य निवडून आले होते, तर विरोधात असणाऱ्या मुंडेंचे 23 सदस्य जिंकले होते. त्यामुळे अध्यक्ष TP मुंडेंचा होणार हे स्पष्ट होते. जिंकलेल्या सदस्यातून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू झाली. त्यात तुंबळ मारहाण्या सुरू झाल्या तेव्हा गोपीनाथ मुंडेंच्या बाजूने असणाऱ्या Valmik Karadच्या पायात तत्कालीन पोलीस अधिकारी नगरगच्चे यांच्या पिस्तुलातून निघालेली गोळी घुसली. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंचा त्यांच्यावर अधिकच विश्वास वाढला. valmik karad हा गोपीनाथ मुंडे यांचा खास असला तरी त्यांचे बंधू पंडित अण्णा मुंडे आणि पुतणे धनंजय मुंडे यांच्याशीही जवळकी साधून होता.
पुढे मुंडे बंधूंमध्ये वितुष्ट आल्यानंतर वाल्मिकने धनंजय मुंडे यांच्याशी मैत्री वाढवली. Valmik Karad याने राजकारणातही चांगला जम बसविला. Valmik Karad नगराध्यक्ष झाल्यावर त्यांची मित्रमंडळी त्याला प्रेमाने अण्णा अशी हाक मारू लागले. धनंजय मुंडे आणि Valmik Karad यांची मैत्री वाढतच गेली असे बोलले जाते. बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक कोण असावा, जिल्हाधिकारी कोण असावा हे वाल्मिकच ठरवत असे सांगितले जाते. कराड हे बीडचे आका आहेत असे विरोधक आणि सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी आरोप केले आहेत. पण या संदर्भात सोशल मीडियावर व्हायरल झाली ती क्लिप होती पंकजाताईंच्या दसरा मेळाव्यातल्या एका भाषणातील. त्या क्लिपमध्ये पंकजाताई मुंडे वाल्मिकांना कराड यांची ओळख करून देताना म्हणतात, ज्यांच्याशिवाय धनुभाऊंचं पानही हलत नाही ते Valmik Karad असे म्हटले होते. भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणाले की संतोष देशमुख प्रकरणात दोषी आहेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. यामध्ये Valmik Karad ज्यांच्यासाठी खून करत होता, Valmik Karad यांच्यासाठी खंडणी गोळा करत होता, त्यांच्यासाठी हा मलिदा गोळा करत होता तो कोण आहे, त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे. इतकं सगळं करण्यामागे कारणच इतकं होतं, कोणाला तरी नेऊन द्यायचं. या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी काल सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. त्याला माझाही पाठिंबा आहे. त्याच्या पुढच्या लढाईमध्ये देखील मी त्यांच्यासोबत असेल. Valmik Karad याला अटक करावी. त्याला तत्काळ अटक झाली नाही तर या राज्यामध्ये जिल्हा जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतील असंही पुढे उत्तमराव जानकर म्हणाले होते. बीडची बिहार नाही तर अफगाणिस्तानातील कंदहारसारखी परिस्थिती केल्याचा आरोप जानकर यांनी केला होता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.